नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे शनिवारचा, ज्या दिवशी मी दिव्या जुन्या दिव्यांपासून नवीन दिवे तयार केले होते त्या दिवशीचा. तर हॉलमध्ये सगळा पसारा पडलेला होता पेंटिंगचा आणि मी सकाळीच आज दोशाचं भिजवलं होतं. तर त्यासाठी तीन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ सकाळीच भिजत घातली आठ वाजता आणि त्यानंतर मग दोन ते तीन वाजेपर्यंत छान भिज भिजू दिलं आणि आता त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आणि मिक्सरमध्ये बारीक करताना आहे ना, आपण डाळ आणि तांदूळ तर हे धुवूनच टाकतो, परंतु जेव्हा पाणी पूर्ण त्यातलं काढून टाकतो, जेव्हा आपण मिक्सरला वाटतो त्यावेळेस उडदाच्या डाळीचं पाणी हे फेकायचं नाही आणि ते टाकून छान डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं दही घालायचं आणि त्याने एवढी छान पूर्णपणे त्याचं बारीक असं बॅटर तयार होतं आणि दोसे पण खूप छान क्रिस्पी होतात. तर असो, आणि आता मी पूर्ण बॅटर छान बारीक करून घेतलं होतं आणि याला आता आज आजच बनवणार आहे मी. मी कधीही दोशाचं हे आदल्या दिवशी भिजवून ठेवत नाही आणि दुसऱ्या दिवशी करत नाही. मला ज्या दिवशी दोसे बनवायचे आहे त्याच दिवशी सकाळी भिजत घालते आणि संध्याकाळीच दोसे बनवते आणि खूप छान क्रिस्पी होतात. तुम्ही बनवून बघा. आणि ही वेळ होती संध्याकाळची, आता साडेसात वाजले होते आणि मला करायचे होते दोसे. तर आता दोशासाठी तर आलूची भाजी पाहिजे, शेंगदाण्याची चटणी पाहिजे. त्यासाठी एक किलो आलू आणले होते. एक किलो आलूची पण भाजी लागते, कारण सगळ्यांना आज आठ ते नऊ जण आहोत आम्ही, तर सगळ्यांना एवढी भाजी लागते आणि थोडी उरली तर मुलं दुसऱ्या दिवशी पण खातात. तर म्हणून मग एक किलो आलू मांडले. तरी पण वैष्णवी म्हणाली, मम्मी भाजी उरेल, शेंगदाण्याची चटणी पण उरेल आणि दोशे दोशाचं बॅटर पण उरेलच म्हणाली ती. तर म्हटलं उरलं तर उरू दे, दुसऱ्या दिवशी आपण इडल्या करून घेऊ. तर आणि मी आलू उकडू उकडायला मांडले आणि शेंगदाण्याची सालं काढायसाठी बाहेर बसली तिच्याजवळ जाऊन, ती पेंटिंग करत होती दिव्यांना आणि तेवढ्यात आले पाहुणे. तर मी म्हटलं आता पाहुणे आले आहे तर मग आता त्यांना नाश्त्याचं काही ना काहीतरी करावंच लागते. मग म्हटलं तुम्ही बसा थोडा वेळ, फक्त माझी भाजी फोडणी घालायची आहे आणि चटणीच बनवायची आहे म्हटलं, मी पटकन दोसे करते. म्हणून मग काहीही रेसिपी न दाखवता आता कसं भाजी फोडणीला घातली, शेंगदाण्याची चटणी बनवली आणि आता बनवायचे होते दोसे. आणि हा छोटा पाहुणा माझ्या देवघराकडे जा जात होता, तर देवघरामध्ये होते दिवे लावून, म्हणून त्याला म्हटलं त्याला थोडं घेतलं आणि <laughs> थोडं त्याचा लाड केला आणि नंतर मग तो ना असं सगळ्या घरभर घरभर फिरत होता. तर मुलांना काढा म्हटलं थोडा व्हिडिओ, परंतु आमचे मुलं कसलं काय काढतात, त्यांना ना लाजच खूप येत होती, कारण पाहुण्यांसमोर ते बाहेर निघतच नाही मुलं. तर असो, आणि आता मी बनवायला घेतले दोसे आणि आता त्यांना पण म्हणजे कसं आहे, आणि दोशाचं हे एक आहे की एका वेळेस एकच तयार होतो. इडल्या कशा आपण एका वेळेस म्हणजे दहा बारा तरी होतात, परंतु डोसा एका वेळेस एकच होतो, म्हणून दुसरा तवा मांडला. परंतु जर नॉनस्टिकचा तवा आहे ना त्यावरचे दोसे मला बिलकुल आवडत नाही, कारण ते दोसे होतात नरम त्याच्यावरची.
का माहिती. आणि मला ना लोखंडी तवा आहे ना माझा, त्यावरचे खूप छान दोसे होतात, अगदी क्रिस्पी. तर खूप छान झाले होते आणि त्यांना पण आवडले. आणि या छोटूला पाहुण्याला तर खूपच आवडले. तो ना आवडीने खात होता. मी त्याला म्हटलं तुला खाता येतो का, तर ते म्हणाले बघा ना म्हणे किती छान खाता येतो. आणि ही होती ही आहे तिची मुलगी मोठी. तर हिला बघितलं होतं मी, कारण हिचा जन्म इथलाच आहे आणि हा अमेरिकेत गेल्यानंतर झाला आहे तिला, त्यामुळे त्याला काही बघितलं नव्हतं. तर पाटील काकूची ही मुलगी आहे आणि ते जावई आहेत. तर त्या आल्या होत्या भेट घेण्यासाठी आमची, कारण तीन चार वर्षानंतर ती इथे आली होती.
घे
त्यामुळे ते कसं आहे म्हणजे आलं की आपल्या जवळच्या माणसांना भेसा भेटावं असं वाटतं की नाही, त्यामुळे मग ती भेट घ्यायसाठी आली होती.
वाढणं ये.
पहिले मोठ्या जाऊबाईकडे गेल्या आणि त्यानंतर मग माझ्याकडे आल्या. तर
भूषण त्याला घे, त्याला घे. आ आ ओले क्यूटू डुगू माझा मोबाईल आणजा.
आणि हा काही त्याच्या मम्मीला खाऊ देत नव्हता, म्हणून मग त्याला बाहेर मुलांनी खेळवायसाठी आणलं आणि छान बास टाकली. तर त्याला पाळण्यात झुलत असं वाटत होतं की कसं काय माहीत नाही, आणि खूप छान राहत होता. आणि आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला होता आणि ती निघाली जायसाठी. छान हळदी कुंकू लावलं आणि सगळ्यांना नमस्कार केला तिने. आणि
चल.
आ?
कोणत्या रस्त्याने आले तुम्ही?
इथूनच जा सरळ आता, असे इकडूनच सरळ जा.
हो, चांगला आहे, जा तिकडूनच जा.
हो हो हो. आता राहते का तू? बाय कर, बाय बाय कर बरं.
छान फोटो दिसत आहे.
बाय.
नाही, <laughs> तिकडे तिकडेच बाय करते तू.
दिसला नाही. तिकडेच करत आहे आता.
त्याचे पप्पा जात असताना रोज करत असेल ना तो.
हा.
हा, बरोबर आहे मग. त्याला तसंच वाटून राहिलं आता पप्पा.
नाही नाही नाही, तो गाडीकडेच पाहताय.
नाही, गाडी करते बाय, गाडीकडेच करते.
तो पप्पालाच करते.
हम्म.
चला या मग.
हो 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 हो
अब ती जाऊन बसली का गाडीत?
हो.
हो हो का?
आणि आता वाजले होते दहा. ते गेल्यानंतर मग मुलांना दोशे गरम गरम करून दिले मी आणि सगळ्यांनी खाल्ले. आणि आता यांचं खाऊन झालं होतं, फक्त आता आम्हीच राहिलो होतो खायचे, कारण ही दुकानातून यायचीच होते त्यामुळे.
इतका पसारा पडला आहे आणि आता पुन्हा बनवायचे आहे दोशे. पाहुणे गेले, मुलांना बनवून दिलं, यांचं झालं खाऊन. आता मी आणि हे आणि बापूजी आम्ही तिघंजण राहिलो खायचे. आता बनवून घेते गरम गरम. हे आले आहे दुकानातून, तर यांना पण देते आणि मी पण खाते आणि बापूजीला डब्यात देते आता, कारण ते बारा वाजता येतील त्यामुळे. चला मग इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.